घरात दररोज वापरली जाणारी साधने. Everyday tools for home. रोजची कामं सुरळीत पार पाडण्यासाठी काही साधनं म्हणजेच टूल्स घरात असणं अत्यंत आवश्यक आहे. छोट्या मोठ्या दुरुस्त्या, साफसफाई आणि इतर दैनंदिन कामासाठी या साधनांची नक्कीच मदत होते. दुरुस्तीसाठी आवश्यक साधनांचा तसंच प्लंबिंग आणि इलेक्ट्रिकलशी संबंधित उपकरणांचा यात समावेश होतो. त्यांच्या मदतीनं तुम्ही तुमचं घर नीट आणि सुरक्षित ठेवू शकता. Plumbing tools. नळ बसवणं, पाईप फिटिंग करणं किंवा पाईप बदलणं अशी प्लंबिंगची संबंधित कामं करण्यासाठी काही साधनांची आवश्यकता असते. आता आपण प्लंबिंग संबंधित टूल्सची माहिती घेऊ. Measuring tape. पाईपची आणि कामाच्या जागेची लांबी, रुंदी, उंची मोजण्यासाठी मेजरिंग टेप वापरतात. 3 मीटर ते 5 मीटर लांबीचे मेजरिंग टेप उपलब्ध आहेत. ॲडजस्टेबल रेंच. वेगवेगळ्या आकारचे नट बोल्ट फिरवून घट्ट बसवण्यासाठी किंवा काढण्यासाठी ॲडजस्टेबल रेंच वापरतात. मंकी प्लायर. नट बोल्ट फिरवण्यासाठी मंकी प्लायर वापरतात. हॅकसॉ. हॅकसॉ हे करवतीसारखं बारीक दात असलेलं टूल आहे आणि ते हातात पकडण्यासाठी हँडल असतं. याचं ब्लेड एका फ्रेममध्ये बसवलेलं असतं. धातू आणि प्लास्टिकचं साहित्य तसंच पाईप वगैरे कापण्यासाठी हॅकसॉ वापरतात. हातोडा म्हणजेच हॅमर. खिळा ठोकण्यासाठी आणि धातूला आकार देण्यासाठी हातोडा वापरतात. प्लंजर. वॉश बेसिन, सिंक किंवा टॉयलेटमधील ब्लॉकेज काढण्यासाठी प्लंजरचा वापर करतात. प्लंबर स्नेक. यालाच ड्रेन स्नेक किंवा ड्रेन ऑगर असंही म्हणतात. हे एक लवचिक टूल आहे. पाईपमध्ये आणि नाल्यामध्ये खोलवर अडकलेला गाळ काढण्यासाठी याचा उपयोग करतात. या सगळ्या टूल्सच्या मदतीनं प्लंबरला प्लंबिंगचं काम करणं सोपं होतं. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हे टूल्स वापरू शकता. Electrical tools. घरातील बहुतेक उपकरणं विजेवर म्हणजेच इलेक्ट्रिसिटीवर चालतात. या उपकरणांना वेळोवेळी दुरुस्ती किंवा सुधारणा आवश्यक असते. तसंच त्यांच्यामध्ये काही बदल करावे लागतात, म्हणूनच इलेक्ट्रिकल टूल्सची आवश्यकता असते. आता आपण या टूल्सबद्दल माहिती घेऊ.
कॉम्बिनेशन प्लायर अनेक कामांसाठी याचा वापर करतात. उदाहरणार्थ वायर वाकवणं, ती कापणं, वायरला आकार देणं, छोटे छोटे नट बोल्ट काढणं आणि ते फिट करणं. कॉम्बिनेशन प्लायरच्या कटरने वायर पकडून प्लायर वर्तुळाकार फिरवून पुढच्या बाजूला थोडा धक्का दिला की इन्सुलेशन निघून जातं. कटरमध्ये वायर पकडून हँडल जोरात दाबून वायर कापता येते. वायर स्ट्रिपर स्ट्रिपरच्या कटरने वायर पकडून वर्तुळाकार फिरवून पुढच्या बाजूला थोडा धक्का दिला की इन्सुलेशन निघून जातं. कटरमध्ये वायर पकडून हँडल जोरात दाबून वायर कापता येते. वायर स्ट्रिपरचं काम झाल्यावर ते लॉक करून ठेवावं. स्क्रूड्रायव्हर स्क्रू बाहेर काढण्यासाठी आणि फिट करण्यासाठी स्क्रूड्रायव्हर वापरतात. स्क्रूड्रायव्हर दोन प्रकारचे असतात, प्लस आणि मायनस. प्लस स्क्रूड्रायव्हर प्लस स्क्रूसाठी वापरतात, तर मायनस स्क्रूड्रायव्हर मायनस स्क्रूसाठी वापरतात. Neon tester. Neon टेस्टरमध्ये निऑन लॅम्प असतो. इलेक्ट्रिक करंट तपासण्यासाठी त्याचा वापर करतात. 3 पिन सॉकेटच्या फेज टर्मिनलमध्ये टेस्टर लावला की लॅम्प प्रकाशित होतो. यावरून फेज सप्लायविषयी समजतं. निऑन टेस्टरच्या मागच्या भागावर बोट ठेवलं की सर्किट संपूर्ण होतं आणि लॅम्प प्रकाशित होतो. बोट काढलं की तो बंद होतो. अशा प्रकारे आपण प्लंबिंग आणि इलेक्ट्रिकल क्षेत्राशी संबंधित काही टूल्सची माहिती घेतली. या व्यतिरिक्त इतर काही साधनं तुम्ही तुमच्या घरातील प्लंबिंग किंवा इलेक्ट्रिकल कामात वापरत असाल तर आम्हाला नक्की सांगा.